देशाचा प्रधानमंत्री जाहीर सांगतो की या देशामध्ये ज्यांच्या घरात हुल्या अधिक आहेत त्या तुमच्या घरातलं सोनं ते तुमच्या मंद सूच हे काढून घेतल्याचं राहणार नाही ही बस कलाम ही होणार नाही ती बस या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने सांगतात आज एके ठिकाणी सांगितलं की उद्याला आम्हाला लोकांची आठवण सत्ता आली तर अयोध्याचं मंदिर आहे त्या संकटाची या देशात मंदिर असो मस्जिद असो गिरजाघर असो या सगळ्यांचं रक्षण करणं हा विचार तुमच्या माझ्या सगळ्यांचा आहे आणि कारण नसताना या धार्मिक भावना या देशात उत्तेजित करून लोकांच्या मध्ये एक प्रकारचं आंतरवादाचे काम मोदी करतायत Nie! Zdecydować ja się na się do